या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता कु कोणताही पर्याय महिपत आणि आता नागराज यांच्यासमोर न उरल्यामुळे एक शेवटचा उपाय प्रियाला घाबरवण्याचा आणि या दाम्पत्यांना सत्य सांगण्याचा हा यासाठी आता महिपत आणि नागराज यांनी उपाय केलाय, ते म्हणजे गुलाबबाई डायरेक्ट घरी आलेली आहे. पण ही गुलाबबाई डायरेक्ट घरी म्हणजे आता आलेली या सगळ्यामध्ये म्हणजे स्वतःहून नाही तर सायली स्वतः तिला भेटली, सायली भेटले, रविराज भेटलेत आणि मग ती घरी आली. पण सायली रविराज या गुलाबबाईला कसे भेटलेत किंवा असं काय रविराजांना एका निनावी फोन करून सांगण्यात आलंय की ज्यामुळे रविराजांना खूप मोठा धक्का बसलाय आणि त्यानंतर सत्याच्या मुळापर्यंत ते पोहोचलेत पंचवीस वर्षापूर्वी. आणि पंचवीस वर्षापूर्वीचं सत्य समजल्यावरती मग आता सायलीची त्यांनी सगळी चौकशी कशी केली, नक्की काय घडलंय, सायली आपली तन्वी असल्यापर्यंतचा प्रवासामध्ये रविराजांना काय काय उलगडत गेलंय, काय काय कच्चे चिठ्ठे खुलत गेलेत, सगळं सगळं पाहूया. इकडे आता ज्या वेळेला म्हणजे सायली आणि अर्जुन हे आता आपल्या म्हणजे त्या मावशीची माहिती काढण्यासाठी चाळीत आले तेव्हा त्यांना समजले की अशी कोणत्याही प्रकारची बाई इथे राहत नाहीये. असं म्हटल्यावर तिथे दोघं जण जरा गडबडतात आणि त्यानंतर मग आता लगेचच तो माणूस सांगायला लागतो, तुम्हाला ज्यांनी कोणी माहिती दिलेली आहे ना ती माहिती शंभर टक्के चुकीची आहे, ही चाळच काय मातृनिवास याच्यापेक्षा म्हणजे दुसरं कुठेही या सगळ्या एरियामध्ये मला नाही वाटत की हे असं काही तुम्हाला नावाची बाई मिळेल, म्हणजे मी सांगतोय ना खात्रीपूर्वक, कारण मी या एरियामध्ये खूप दिवस राहतोय. आता ह्या दोघांना शंका यायला लागते की असं आईबाबांनी खोटं का सांगितलं असेल किंवा नसलेल्या मावशीचा पत्ता का दिला असेल, असं म्हणत आता इकडे ते दोघं जण अस्वस्थ होतात. प्रिया विचार करते, अरे बापरे, म्हणजे जर का ही खरंच मावशी आता इकडे नाहीये तर ह्यांनी हा पत्ता देऊन चूक केली. ही जर का मावशी आता म्हणजे ह्यांना भेटणार नाही तर ह्यांना डाऊट येणार की हे दोघं जण खोटं बोलतायत, म्हणजे शंभर टक्के हे माझ्यापर्यंत पोहोचू शकतात. काय करू काय करू, प्रियाला काही कळत नसतं. तोपर्यंत सायली परत सायली या दोघांवरती चिडते आणि आई बाबा काय चाललंय तुमचं, तुम्ही मला चुकीचा का पत्ता दिलात असं विचारायला लागते. त्यावरती ते म्हणतात, नाही नाही अगं चुकीचा कशाला पत्ता, आम्ही तर पत्ता बरोबरच दिला होता, तू चुकीच्या पत्त्यावरती पोहोचली असेल. सायली म्हणते, आई बाबा तुम्ही खोटं बोलताय. यावरती ते सांगतात, नाही ग. यावरती ती म्हणते, सदाशिव आपले हात झटकतो आणि तो सांगायला लागतो, हे बघ कसं आहे ना, काही झालं तरी ह्या तुझी मावशी तुझी मावशी हिची बहीण याच्याबद्दल मला काय माहिती असणार, ते सगळं आता तुला हिलाच विचारायला लागणार आहे. आणि म्हणूनच म्हणूनच एक काय काम करायचं माहितीये का, हिलाच विचार, मला नको यातलं काही विचारूस, असं म्हणत सदाशिव आपले हात झटकतो. त्यावरती मैनावती रडायला लागते आणि काय ग सायले, तू माझ्यावरती असा का आरोप घेतेस, तू असं का वागतेस माझ्याशी, ठीक आहे मी माझ्या बहिणीची तुझी भेट घडवून देईन, असं म्हणत ती रडायला लागते. आता सायली विचार करते ह्यांचं नक्की चाललंय तरी. आणि सायली गेल्यावरती मैनावती आता सांगायला लागते, ही सायली जरा अतिच चौकशी करते आहे हो, म्हणजे आपल्याला हिला आता चकवा द्यायलाच पाहिजे. यावरती सदाशिव म्हणतो, चकवा ना, तिला असा मी चकवा देईन ना का तिला कळणार पण नाही, बाप आहे मी तिचा बाप, असं म्हणत या दोघांनी आता वेगळंच कारस्थान करायचं ठरवलंय. पण प्रेक्षक इकडे महिपतने आता हवालदाराला बोलवले. हवालदार आल्यावरती आता इकडे महिपत सांगतोय, हे बघा म्हणजे काय करायचंय माहितीये का, ती जी गुलाबबाई आहे त्या गुलाबबाईला या अर्जुन आणि सायलीपर्यंत पोहोचवायचं आहे. यावरती हवालदार म्हणतो पण कसं? त्यावरती महिपत सांगायला लागतो, एक काम करायचं, रविराज किल्लेदार यांना कॉल करायचा. म्हणजे कसं आहे, सावंत त्यांचे खास आहेत ना, तर सावंतांच्या पर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे की जे घरामध्ये लोखंडे फॅमिली सुभेदारांच्या राहतीये ती लोखंडे फॅमिलीने काहीतरी भूतकाळात मोठं कारस्थान केलंय, त्यांनी त्यांच्या मुलीला विक विकलंय आणि त्या बाईपर्यंत त्यांना तुला पोहोचवायला लागणार आहे. यावरती आता इकडे हवालदार म्हणतो, ठीक आहे, हे माझ्यासाठी खूपच सोपं काम आहे, तुम्ही चिंता करू नका, असं तो म्हणायला लागतो. त्यावरती मग आता महिपत निवांत होतो. पुढचं काम करायचं असतं ते म्हणजे त्या हवालदाराला. मग हव त्या रात्री रविराजांना कॉल करतो. रविराजांना कॉल करून हवालदार आता पाटील सांगायला लागतो, मी सावंत इन्स्पेक्टर आहेत त्यांचा खास माणूस आहे हवालदार पाटील, म्हणजे खरं तर मला जी माहिती कळाली ना ती तुमच्यापर्यंत पोहोचवावी असं मला वाटलं, म्हणून मी तुम्हाला कॉल केला आहे. रविराज सांगायला लागतात, पण सा म्हणजे तुम्ही मला का कॉल केलात? यावरती पाटील सांगायला लागतात की खरं तर ही माहिती तुमच्याबद्दलचीच आहे ना, आणि म्हणून. यावर रविराज म्हणतात बोला. त्यावरती तो सांगायला लागतात की खरं तर तुम्ही ज्या आता लोखंडांना घरामध्ये आणून ठेवलेलं आहेत ना, हे लोखंडे यांनी खरं तर आता त्यांची मुलगी ही सत्तावीस वर्षापूर्वी विकली होती. रविराज म्हणायला लागतात, काय बोलताय, अहो त्यांनी तर सांगितलं की तिचा हात सुटला होता. यावरती पाटील सांगायला लागतात, नाही नाही, ते खूप खोटं बोलतायत, बरं इतकंच नाही ते स्वतः सुद्धा चोर आहेत, म्हणजे त्यांनी सुद्धा अशी काही कारस्थानं केलेली आहेत चोरीची की ज्याच्यामुळे त्यांना पण जेल झाले. तुम्हाला हवे असेल तर एफ I आरचे पेपर मी तुम्हाला व्हॉट्सॲप करतो. रविराज म्हणतात काय? आणि यावरती आता ते सांगायला लागतात, खरं तर ते त्या घरामध्ये घुसलेत पण ती त्यांचीच मुलगी आहे का याची शहानिशा करून घेतल्याशिवाय तुम्ही त्यांना या घरामध्ये ठेवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. रविराज म्हणतात, तुम्ही एक काम करा, मला ते पेपर पाठवा आणि कोणत्या बाईला विकलं गेलं होतं ते सांगाल का? यावरती तो सांगतो, हो ना, नक्कीच सांगू शकतो, असं म्हणत आता इकडे पाटील बरोबर तेच करतात जे रविराजांना आता करण्यासाठी महिपतने सांगितलेलं असतं. मग त्या बाईचा पत्ता म्हणजे ही गुलाबबाई ही खरं तर मुलांना आता इकडे विकत घेते आणि त्यानंतर त्यांना भिका मागायला लावते, चोऱ्या करायला लावते, अशा प्रकारची ही बाई आहे. सध्या हिने हे धंदे बंद केलेले आहेत, पण पण भूतकाळात हिने हे सगळं केलेलं आहे.
आणि त्यानंतर मग आता लगेचच रविराज चिडतात आणि त्यानंतर रविराज या सगळ्यामध्ये आता विचार करतात की नाही, मला सायलीच्या पर्यंत सत्य पोहोचवायलाच पाहिजे. आणि मग त्यानंतर रविराज प्रतिमाला सध्या काही बोलत नाहीत, आपल्या कामाला निघतात. पण त्याच वेळेला अर्जुन आणि चैतन्य हे दोघं जण बोलत असताना रविराज तिकडे पोहोचतात. त्यावेळेला अर्जुन सांगत असतो, खरं सांगू का तर काल मी त्या ठिकाणी गेलो होतो, पण ज्या वेळेला त्या ठिकाणी गेलो ना तेव्हा जी मावशीचा पत्ता दिला होता ती तिकडे मावशीच नव्हती. रविराज म्हणतात कशी असणार, कारण त्यांनी खूप चुकीची काहीतरी कामं केलेत आणि तुला चुकीची सगळी माहिती दिली. अर्जुन म्हणतो म्हणजे काय सिनियर? यावरती रविराज सांगतात मला काल निनावी कॉल आला होता आणि हा ज्या व्यक्तीने निनावी निनावी म्हणजे ॲक्च्युली मला प पाटीलचा कॉल आला होता, त्यांनी मला जी माहिती सांगितली ना ती माहिती खूपच विचित्र होती. यावरती रविराज सगळी माहिती सांगतात आणि ते सांगतात की पंचवीस वर्षापूर्वी या लोकांनी सायलीला विकलं होतं. यावरती चैतन्य म्हणतो हे काय चाललंय, म्हणजे मला तर ही लोक फ्रॉड वाटतायत, ही लोक सायली वहिनीचे आई वडील असतील ना तरी पण ह्यांना घरातनं हकलवून द्यायला पाहिजे. रविराज म्हणतात काळजी करू नकोस, मी त्या बाईला जाऊन भेटणार आहे आणि तिला घरी बोलवणार आहे. घरी आल्यावर ती ज्या वेळेला सगळं आमने सामने सत्य होईल ना की खरंच हे असं आहे, त्यावेळेला आपण आता सायलीच्या समोर तिला हकलून देऊया किंवा सायलीला सांगून तिला हकलून देऊया, म्हणजे त्या दोघांना पण हकलवून देऊया. कारण कसं आहे, ही अशी माणसं खूपच घातक आहे. जी माणसं पाच वर्षापूर्वी सायलीला पैशासाठी विकू शकतात ती माणसं आत्ता सुद्धा तिला त्रास द्यायला कमी करणार नाहीत पैशासाठी. असं म्हटल्यावरती मग आता रविराज त्या गुलाबबाईला येऊन भेटतात. रविराजांनी गुलाबबाईला येऊन भेटल्यावरती लगेचच आता इकडे ते तिला म्हणतात हे बघा, तुमच्याबद्दल जी काही तुम्ही काळे धंदे करत होता ते मला समजलंय, पण तुम्हाला या सगळ्यामध्ये मी काही अडकवणार नाहीये. मला तुम्ही फक्त एक गोष्ट सांगायची आहे की लोखंडे दाम्पत्यांनी तुम्हाला बबली नावाच्या मुलीला विकलं होतं का? यावरती लगेचच ती सांगते साहेब अहो तुम्ही मोठी माणसं, तुम्ही उगाचच मला याच्यात अडकवू नका. यावरती रविराज म्हणतात मी तेच सांगतोय परत तुम्हाला, मी तुम्हाला या प्रकरणामध्ये बिलकुल अडकवत नाहीये, पण तुम्ही फक्त मला सत्य काय आहे ते फक्त सांगायचं आहे. यावरती ती सांगायला लागते हो मी तुम्हाला सगळं सत्य सांगते. खरं त्यांनी पाच हजार रुपयाला विकलं, पण ती पोरगी इतकी चंट निघाली ना की ती इकडून पळून गेली, म्हणजे आणि ती बालसुद्धा गृहामध्ये होती. यावरती आता रविराज म्हणतात तुम्ही काही तिची जन्मखूण किंवा असं काही सांगू शकाल का? यावरती ती सांगते हो, जन्मखूण म्हणजे तिच्या गोंधळ आहे ना पाठीवरती, तिच्या पाठीवरती असलेलं गोंधळ हीच तिची जन्मखूण आहे. आता मात्र रविराज थोडेसे गडबडतात, कारण रविराजांना आता इकडे थोडासा डाऊट यायला लागतो. ते म्हणतात ठीक आहे, मग तुम्ही एक काम करायचंय, तुम्ही ना मी तुम्हाला घरी बोलवतोय सुभेदारांच्या, तो ॲड्रेस देतोय, त्या ॲड्रेसवरती पोहोचायचं आणि जे काही तुम्ही मला सांगितलेलं आहे ते तिकडे येऊन सांगा. आता रविराज ज्या दिवशी तिला बोलवले त्या दिवशी रविराज घरी आलेले आहेत. रविराजांनी घरी आल्यावरती लगेचच इकडे आता रविराज सांगतात, तो दिवस आहे तुळशीच्या लग्नाचा. तुळशीच्या लग्नाच्या दिवशी सगळं सत्य आता समोर येणार असतं. तुळशीच्या लग्नाच्या दिवशी इकडे आता रविराज सायलीकडे येतात आणि सायलीला ते आता विचारायला लागतात, सायली मला तुला काहीतरी विचारायचं आहे, म्हणजे तू ज्या प्रश्नाचा शोध घेण्याचा प्रयत्न करतेस त्या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत मला असं वाटतंय की मी पोहोचलेलो आहे, पण मला एक गोष्ट सांग, तुझ्या पाठीवरती गोंधळ आहे का? सायली थोडीशी गडबडते आणि त्यानंतर सायली आता म्हणते, रविराज काका तुम्ही असं का विचारताय? आणि त्यावरती आता इकडे रविराज सांगायला लागतात, कारण कारण तुला जो डाऊट आहे ना तो डाऊट मला सुद्धा आलेला आहे. आणि त्यानंतर मग आता ती सांगायला लागते की कसला डाऊट? यावरती ते सांगतात ते मी तुला नंतर सांगतो, तू मला फक्त सांग की तुझ्या पाठीवरती कसलं गोंधळ आहे. त्यावरती सायली पटकन बोलते, नाही नाही माझ्या पाठीवरती नाही कसलं गोंधण, पण तुम्ही कसल्या गोंधणबद्दल बोलताय? रविराज म्हणतात कसलं तरी देवीचं चिन्ह वगैरे. सायली सांगते, नाही रविराज काका माझ्या पाठीवरती हे गोंधण नाहीये, पण हे गोंधण प्रियाच्या पाठीवरती आहे. आता धक्का बसण्याची वेळ आलेली असते ती रविराजांना, म्हणजे जी बाई ते आता बोलत आहे ती ती खूण किंवा ते हे प्रियाच्या पाठीवरती कसं काय? आणि आता त्यानंतर रविराज विचार करायला लागतात आणि ते विचार करतात की काय असं झालं असेल. आणि त्यानंतर रविराज आता इकडे शांत बसतात आणि ते वाट पाहतात गुलाबच्या येण्याची. त्यानंतर सायलीला प्रश्न पडतो की रविराज काका सारखं सारखं हे असं माझ्या खुणेबद्दल का विचारतात? त्यावरती मग आता हे सगळं चालू असताना त्याच वेळेला अर्जुनला रविराज सांगतात की आता ना खरं तर सायलीची मावशी इकडे येणार आहे. यावरती आता अर्जुन म्हणतो, मावशी? पण त्या दिवशी तर आम्ही गेलो होतो, ती तर मावशी तिकडे नव्हती. यावरती मग आता रविराज सांगायला लागतात, ती मावशी ही वेगळी मावशी आहे. खरं सांगायचं तर आता ती मावशीपर्यंत ज्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला होता ना ती खोटी होती. ज्या मावशीकडून सायली हरवली ना ती मावशी समोर येणार आहे. सायलीला काहीच कळत नाहीये, अर्जुनला काहीच कळत नाहीये, नक्की आता सिनियर कशाबद्दल बोलतोय, काय बोलतोय काही कळत नसल्यावरती आता इकडे विमल म्हणते, म्हणजे सायलीताई आज तुमची मावशी घरी येणार का? त्याच वेळेला आता सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो जेव्हा रविराज सांगायला लागतात, हो आज मावशी येणार समोर आणि सगळं कच्चा चिठ्ठा खोल. आता नेमकी गुलाबबाई घरी आल्यावरती इकडे आता मैनावती गडबडलेली आहे आणि त्यानंतर ती गुलाबबाईकडे पाहते, काय बोलू नकोस, काय बोलू नकोस. यावरती गुलाबबाई सांगायला लागते, बास्कर आता जे काही खरं खरं आहे ना ती गोष्ट सांगितल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये, असं म्हणत गुलाबबाई आता चांगलीच चिडते आणि त्यावरती मैनावती म्हणते, गप्प बस गप्प बस. त्यावरती गुलाबबाई सांगायला लागते, शांत बस, मी सगळं खरं खरं सांग. आणि सायलीला धक्काच बसतो. त्यावरती गुलाबबाई म्हणते, खरं तर मी हिची मावशी वगैरे कोणी नाहीये, हो, मी आधी वीस पंचवीस वर्षापूर्वी नको ते उद्योग करायचे, मुलांना विकत घ्यायचे, त्यांना भिकेला लावायचे, त्यांना चोऱ्या करायला लावायचे, लहान मुलांवरती कुणीही संशय घेत नाही. अशातच या आता लोखंडे दाम्पत्यांनी यांची मुलगी मला विकली. त्यानंतर आता नागराजला नागराजला महिपतने तिकडे पाठवलेलं असतं आणि नक्की काय घडतंय हे सगळं सांगण्यासाठी लगेचच इकडे नागराज आलेला असतो. मग ती बाई सांगायला लागते, हो यांनी मला विकली होती. त्यावरती मग आता रविराज म्हणतात, म्हणजे आपल्या पाच वर्षाच्या मुलीला विकणारे आई वडील आत्ता तरी आपल्या मुलीला त्रास कसा देणार नाहीत. त्यावरती रविराज सांगायला लागतात, हो पण इथे अजून एक गोष्ट येते, या बाईंनी मला सांगितलं होतं की जी बबली यांच्याकडून पळाली चोरी करून त्या बबलीच्या पाठीवरती गोंदणाची खूण आहे आणि आता मला सायलीकडून कळालेलं आहे की ही खूण तर प्रियाच्या पाठीवर आहे. मग कशी काय ही खूण प्रियाच्या पाठीवरती? बोल, काय सत्य आहे हे सगळं? तू पण या सगळ्या दोघांच्या सोबत सामील आहेस का आणि तू कोण खरी आहेस? रविराजांना आता या सगळ्यामध्ये खूपच मोठा धक्का बसलाय, ज्या वेळेला त्यांना आता त्या गोंधळाचं सत्य समजलंय आणि फोनवरती रविराजांनी आता इकडे या सत्याचा शोध ऑलरेडी घेतलेला असतो आणि त्याच वेळेला सायली सांगते, हो म्हणजे प्रियाच्या पाठीवरती गोंधळाची खूण आहे. आणि त्यानंतर मग आता इकडे सांगायला लागते ती बाई, हो पाठीवरची गोंधळाची खूण असेल ना तीच मुलगी बबली, कारण ती माझ्याकडे बरेच दिवस होती आणि चोरी करून गेली होती. आणि सायलीकडे पाहत ती सांगते, नाही मी तिला ओळखू शकते, ही ती पोरगी नाहीये. हां पण प्रियाकडे पाहत ती म्हणायला लागते, ही नक्कीच चंट मुलगी असू शकते, कारण ही मुलगी इतकी चंट होती ना की हिला आयुष्यात मी विसरणं शक्य नाहीये. आणि खरं सांगायचं तर काही दिवसापूर्वी ही मुलगी माझ्याकडे आली पण होती चौकशी करत, पण त्यावेळेला मला कळलं नाही, पण आत्ता मी नक्कीच सांगू शकते की ही तीच मुलगी आहे. असं म्हणत आता गुलाबने खूप मोठा गौप्यस्फोट प्रेक्षकांनो केलाय. आता हा गौप्यस्फोटानंतर प्रियाचं भांडं तर फुटलंय, पण पुढे काय घडणार पाहणं रंजक ठरेल.